हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमच्यासोबत आज मस्त असं मी रेसिपी शेअर करणार आहे, ते पण उसळची. आणि फक्त मी उसळला काही ग्रेव्ही वगैरे नाही, फक्त हे दोन्ही लागतात टमॅटो आणि कांदा आणि त्याबरोबर आपले मसाले वगैरे टाकून तर इतकी मस्त अशी तरीदार भाजी बनवेल ना. तर तुम्ही चला आता ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि रेसिपी पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा. तर उसळ बनवण्यासाठी आपल्याला फक्त एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा तेवढ्याच साईजचा चिरून घ्यायचा आहे. आणि अशी उसळ बनवून बघा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप झटपट बनते, अगदी पाच मिनटं पण लागत नाही ही उसळ चढवायला आणि ते पण प्रेशर कुकरमध्ये. तर सर्वात पहिलं आपल्याला कुकर ठेवून घ्यायचं गॅसवर आणि एक पळी इतकं तेल टाकून घेतलं आहे आणि तुमची उसळ ज्या म्हणजे जेवढी जास्त असेल त्या हिशोबाने तुम्ही तेल ठेवू शकता. तर आपल्याला त्यात आता जिरं टाकायचं, जिरं मस्त असं तडतडून झालं का नाही त्यात आपल्याला कांदा टाकायचा बारीक चिरलेला मस्त असा आणि त्याला मस्त असं आता फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन होऊस्तर. तर कांदा मस्त असं बघू शकता तुम्ही लाल झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यात टाकायचं एक चम्मचभर अद्रक लसणाची पेस्ट आणि त्याला सुद्धा मस्त अशी फ्राय करून घ्यायची आता अद्रक लसणाची आणि फक्त एक मिनटंसुद्धा आपल्याला करावं लागेल ते. आणि त्यानंतर ना आता त्यात आपल्याला टाकायचं आहे हळद, लाल चटणी पावडर, परत काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि धना पावडर आणि त्याचबरोबर आपला जो घरचा मसाला असतो तो टाकून द्यायचा आहे. आणि व्यवस्थित असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे मसाले सर्व. आणि त्यात थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकला आहे मी टेस्टसाठी, अजून छान एक टेस्ट येत असते बघा एव्हरेस्ट मसाल्याने. आणि त्यानंतर ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला वाटलं का नाही खाली लागतंय त्यावेळेस आपल्याला थोडंसं त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त असं टमॅटो पण मॅश होऊन जाईल. तर आपल्याला त्यात पाणी टाकून झाकून ठेवायचं एक दोन मिनटं आणि त्यानंतर ते थोडं टमॅटो मॅश झाला का नाही आपला, त्यानंतर त्याला थोडंसं मॅश करून त्यात आपल्याला आता उसळ टाकून द्यायची आहे. तर आता उसळ टाकून घ्यायची आपल्याला आणि त्यात मी एक बटाटो टाकलेला छोटासा, तुम्हाला टाकू वाटलं तर टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकत, पण मला कसं आरवला थोडा बटाटा वगैरे आवडतो जास्त, त्यामुळे मी एक छोटासा टाकलेला. आणि त्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला एक मिनटं, एक दोन मिनटं. तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता तुमची उसळ जेवढी त्यानुसार तुम्ही मीठ टाका. तर व्यवस्थित असं आता मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स केलं का नाही बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा वरी. आणि थोडंसं त्याच वेळेस आपल्याला आताच फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर कुकरला आपल्याला एक तीन ते चार शिट्ट्या करू सॉरी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. आणि ज्या ज्यावेळेस आपल्याला शिट्टी काढायची त्यावेळेस पूर्ण अशी शिट्टी निघून द्यायची, थंड होऊन द्यायची आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला कुकर खोलायचा आहे. तर मला आज थोडा वेळ होत होता, आरवला शाळेत वगैरे घ्यायला जायचं होतं मला, त्यामुळे थोडी गडबड होत होती, त्यामुळे मी काढत होती हवा. पण तुम्ही काढू नका, थोडा वेळ त्याला थंड होऊ द्या, त्यानंतर ना तुम्ही क खोला कुकर. आणि मस्त अशी आपली उसळ शिजून निघत असते, बघू शकता तुम्ही. आणि कसं आपण कढाईत वगैरे केलो ना व्यवस्थित अशी शिजत नाही आणि रसासुद्धा व्यवस्थित असं मिळून येत नसतो, त्यामुळे कुकरमध्ये खूप टेस्टी होती. तर बघू शकता मस्त अशी आपली उसळ झालेली आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी.